विडा. जशी आई येडामाईचा हा शिंगार कशाचा आहे? नागवेलीचा शिंगार आहे. तसंच आईला जेवणानंतर म्हणजे आईला सर्वात प्रिय म्हणजे काय? हा येडाईचा विडा. हा 125 पानाचा आपण काय काढलेलं आहे? इडा काढतोय. कारण का या भक्ताच्या पाठीमागचं जी इडा पिडा आहे ती सगळं निघू दे असं आई येडामाईला प्रार्थना करायची आणि तिच्या नावानं हा इडा काढायचा. कारण जसं इडा काढलं तसं आपल्या पाठीमागची इडा पिडा टळत जातात. त्यामुळं कधी का होईना आपल्या इच्छेप्रमाणे आई साहेबांच्या रावात जायचं. कधी आपल्या घरात असेल तर आपल्या इथं येऊन काय करायचं? इडा हे काढायचं. किती पानाचा? 125 पानाचा. त्याच्यामध्ये आपण काय इडा काढताना पानं घ्यायचे. पानं, पान, सुपारी, कात, बडीशोप, त्याबरोबर अजून गुलकंद आहे, खोबरं आहे, म्हणजे खोबरं, इलायची, सुपारी, लवंग, खसखस, हे सगळं आपण काय करायचं?